राहुल गांधीचं करायचं काय? बोलो भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र भाई मोदी, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद.
नमस्कार, AR न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यावर अशोभनीय जातीवाचक विधान करून अपमान केल्याबद्दल सोलापूर भाजपा जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने राहुल गांधी यांचा तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
बोलो भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद. राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
देशाचे कवचकुंडल, आदर्श व्यक्तिमत्व, पूर्ण देशाचं ज्याने अस्तित्व निर्माण केलं इतर जगामध्ये सुद्धा, अशा चारित्र्यवान माणसाबद्दल राहुल गांधींनी जे विधान केलं की मोदीजीबद्दल, त्याचा निषेध म्हणून आज सोलापूर जिल्हा ओबीसी मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा तसेच भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या वतीनं आज मंगळवेढा येथे आंदोलन करण्यात आलेलं आहे. म्हणून राहुल गांधीचा आम्ही सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. राहुल गांधी मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, भारत माता की जय, भारत माता की जय, मातरम.
वंदे
यावेळी जिल्हा भाजप ओबीसी मोर्चा, जिल्हा महिला मोर्चा, जिल्हा युवक आघाडीचे पदाधिकारी, आमदार समाधानदादा आवताडे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस शशिकांत चव्हाण, भाजप ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विवेक खिलारे, युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुदर्शन यादव, महिला आघाडीच्या प्रमुख अपर्णा तारखे, बादलसिंग ठाकूर, भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव सुहास अरुण माळवे आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.